श्री साई संस्थानच्या रुग्णालयात प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे रुग्णांच्या जीवाची होणारी हेळसांड थांबवून रुग्णांच्या जीवाशी सुरू असलेला खेळ थांबवावा, तसेच रुग्णांना दर्जेदार आणि वेळेवर उपचार मिळावेत, येथील वेगवेगळ्या विभागातील अडचणी दूर व्हाव्यात या आशयाचं निवेदन डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी शिर्डी संस्थानचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिलंय. यावेळी आरपीआयचे जिल्हा उपाध्यक्ष दिलीप वाघमारे, ट्विंकल पिपाडा आणि इतर उपस्थित होते. यावेळी या निवेदनातून साई संस्थानचे रुग्णालय हे नगर जिल्ह्यासह मराठवाडा विभागातील रुग्णांना वरदान ठरलं आहे. मात्र येथील अनागोंदी कारभारामुळे रुग्ण व यांच्या नातेवाईकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत असल्याचं म्हटलंय. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे रुग्णांच्या जीवावर बेतण्याचे प्रसंग वारंवार उद्भवत असून याबाबत आम्ही स्वतः अनुभव घेतला असून राहता येथील पंकज बागरेचा यांचा अपघात झाला. बेशुद्ध अवस्थेत त्यांना संस्थांच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. त्यांना तात्काळ MRI आणि CT स्कॅनची गरज होती, परंतु पेशंटला स्कॅन रूममध्ये नेण्यासाठी संस्थांचा एकही कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित नव्हता. शेवटी पिपाडा यांचा मुलगा निखिल पिपाडा आणि योगेश मुनावत यांनी स्ट्रेचर लोटत पेशंट स्कॅन रूममध्ये नेले. अतिशय दुर्दैवी घटना त्या दिवशी पाहावयास मिळाली. ही परिस्थिती तातडीनं बदलणं गरजेचं असल्याचं पिपाडा यांचं म्हणणं आहे.
शिर्डी संस्थांच्या रुग्णालयात रुग्णाच्या जीवाशी खेळण्याचे काम त्या ठिकाणी चालू आहे. वास्तविक आपण पाहतो की शिर्डीच्या आजूबाजूला अपघात झाल्यानंतर त्या अपघाताच्या पेशंटवर तात्काळ उपचार होणे गरजेचे असते, परंतु कॅज्युअलिटीमध्ये पेशंट आल्यानंतर दुर्लक्ष केले जाते. तास न तास ते पेशंट तशाच अवस्थेत पडलेले असतात. आता 4-5 दिवसापूर्वी पंकज बागरेचा यांना एका वाहनात त्या ठिकाणी उडवलं आणि त्यांना अँब्युलन्समध्ये त्या ठिकाणी आणल्यानंतर मी जी स्वतः डोळ्यांनी परिस्थिती पाहिली अत्यंत धक्कादायक होती. ते बेशुद्ध अवस्थेत त्या ठिकाणी आलेले होते आणि त्यांना डोक्याला मार लागल्यामुळे त्यांचं तातडीने स्कॅन करणं गरजेचं होतं, परंतु स्कॅन रूम मध्ये नेण्यासाठी सुद्धा कुणी कर्मचारी नाही. तिथं योगेश मुनावत, निखिल पिपाडा व त्यांचे सर्व सहकारी यांनी स्वतः स्ट्रेचरवर लोटत पंकज बागरेचांना स्कॅन रूम मध्ये त्या ठिकाणी नेलं. आणि त्यानंतर मी तिथले संस्थांचे CEO गाडीलकरजी यांच्याशी संपर्क केला आणि त्यांना सद्य परिस्थिती त्या ठिकाणी सांगितली की शिर्डी संस्थांच्या रुग्णालयाची परिस्थिती अत्यंत हालाखीची आहे. अगदी हृदयविकाराचा झटका आला तर तात्काळ त्याच्यावर उपचार होणे गरजेचे असते किंवा ऍक्सिडेंट झाला तर तात्काळ त्याची दखल घेणे गरजेचे असते, परंतु तिथे काही दुर्लक्ष केलं जातं. आणि अशी परिस्थिती आहे की शिर्डी संस्थांचं रुग्णालय हे रेफर सेंटर त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. म्हणजे आलेले पेशंट फक्त त्या ठिकाणी आमच्याकडे जागा उपलब्ध नाही, आमच्याकडे बेड उपलब्ध नाही आणि म्हणून त्या ठिकाणी रेफर केले जातात. ही अत्यंत गंभीर अशी गोष्ट आहे. वास्तविक त्या कॅज्युअलिटी जवळच जनसंपर्क अधिकाऱ्याची नेमणूक होणं गरजेचं आहे, कारण पेशंटचे नातेवाईक असतील, रुग्ण असतील, यांना तातडीचे उपचार जर करायचे असेल तर त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी किंवा त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी एक जनसंपर्क अधिकाऱ्याची नेमणूक 3 शिफ्टमध्ये त्या ठिकाणी तातडीने करण्याची गरज आहे. आपण त्या ठिकाणी पाहतो की संस्थांच्या रुग्णालयामध्ये MRI काढायचा असेल, CT scan करायचा असेल, ती 3-3 महिन्याची तारखा त्या ठिकाणी दिली जातात. मराठवाड्यातून, विदर्भातूनही पेशंट येतात, परंतु 3-3 महिन्याच्या तारखा दिल्यानंतर कोण त्या ठिकाणी थांबणार आहे MRI करण्यासाठी किंवा स्कॅन करण्यासाठी? म्हणून त्या ठिकाणी MRI machine असेल किंवा स्कॅनचं मशीन असेल ते सुद्धा संख्या वाढवण्याची गरज आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ICU बेडची संख्या त्या ठिकाणी वाढवण्याची गरज आहे. वर्षानुवर्ष आम्ही मागणी करतो की तातडीच्या रुग्णावर उपचार होण्यासाठी ICU बेडची संख्या त्या ठिकाणी वाढवा. संस्थांकडे कुठलाही आपण पाहतो की आर्थिक अडचण नाही, फक्त परिसरातील नागरिकांची अपेक्षा एकच आहे, शिर्डी परिसरातील नागरिकांची, की कोणालाही हृदयविकाराचा झटका आला असेल किंवा कोणाचा ऍक्सिडेंट झाला असेल तर तातडीने त्याच्यावर उपचार होण्याची गरज आहे, लक्ष ठेवण्याची गरज आहे. परंतु संस्थांच्या रुग्णालयाची अवस्था अत्यंत गंभीर आहे. मी या निमित्ताने कार्यकारी अधिकारी यांनाही 2 दिवसापूर्वी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनाही सर्व परिस्थिती सांगितलेली आहे आणि तातडीने प्रशासनाने लक्ष घालावं अशी मागणी मी त्या ठिकाणी केलेली आहे. आपण त्या ठिकाणी पाहतो की रुग्णालयात अगदी रिसेप्शनिस्ट असतील त्यांना सुद्धा काही माहिती नसते, त्यांना सुद्धा चांगलं प्रशिक्षण त्या ठिकाणी देण्याची गरज आहे. आणि त्या ठिकाणी ऍक्सिडेंट झाल्यानंतर अगदी MLC केस असल्या तर पोलीसही त्या ठिकाणी उपलब्ध नसतात, तर त्या ठिकाणी 24 तास पोलीस सुद्धा कायमस्वरूपी हॉस्पिटलमध्ये ठेवण्याची गरज आहे की MLCच्या केसेस असतील तर त्या किंवा कुठं रेफर करायचं असेल किंवा कोणाची फिर्याद घ्यायची असेल तर त्या ठिकाणी पोलिसांची आवश्यकता आहे. कोणाचं PM करायचं असेल तरी पोलिसांना यायला फार त्या ठिकाणी वेळ लागतो, म्हणून तातडीने त्या ठिकाणी 24 तास पोलिसांची नेमणूक सुद्धा संस्थांच्या रुग्णालयात त्या ठिकाणी करण्याची गरज आहे. आणि खऱ्या अर्थाने मी सांगितल्याप्रमाणे हे सुपर हॉस्पिटल नव्हे तर रेफर हॉस्पिटल त्या ठिकाणी शिर्डी संस्थांचं रुग्णालय झालेलं आहे आणि म्हणून परिसरातील जनतेची फार मोठ्या प्रमाणावर नाराजी आहे की सर्वसामान्य लोकांचं कोणी वाली आहे का नाही, अशी परिस्थिती या शिर्डी परिसरामध्ये आणि या शिर्डी रुग्णालयाच्या बाबतीत झालेली आहे. मी लवकरच या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची सुद्धा भेट घेऊन त्यांना सुद्धा सविस्तर संस्थांच्या रुग्णालयाबाबत सांगणार आहे की महाराष्ट्रभरातून पेशंट त्या ठिकाणी येत असतात आणि तातडीने संस्थांचा रुग्णालयाचा विस्तार होणं त्या ठिकाणी गरजेचे आहे. आपण त्या ठिकाणी पाहतो की शेती महामंडळाच्या जागा 50-50, 100-100 एकर त्या ठिकाणी वाटप केलं जातं, पण शिर्डी संस्थांच्या रुग्णालयासाठी त्या ठिकाणी कुठली जमीन जागा दिल्या जात नाही. ही गंभीर त्या ठिकाणी गोष्ट आहे. कारण संस्थांचं रुग्णालय जो मोठं झालं तर परिसरातीलच नव्हे तर या नगर जिल्हा असेल, मराठवाड्या असतील, सर्व लोकांना त्याचा त्या ठिकाणी लाभ झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. म्हणून संस्थांचं भव्य दिव्य असं रुग्णालय होण्यासाठी मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांची सुद्धा भेट घेणार आहे. तोपर्यंत तरी प्रशासनाने तातडीच्या रुग्णांवर लक्ष ठेवण्यासाठी, अगदी ऍक्सिडेंटच्या केसेस असेल, हृदयविकाराचा झटका आलेला असेल तरी त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी जनसंपर्क अधिकाऱ्याची नेमणूक तातडीने करावी अशी मागणी या निमित्ताने मी करत आहे. व रुग्णालयात गेल्यानंतर रुग्णांची जी हेळसांड होते, रुग्णालयाच्या जे पेशंट त्या ठिकाणी जातात त्यांच्यावर काय प्रसंग त्या ठिकाणी गुजरतात, ही अत्यंत गंभीर अशी गोष्ट आहे. शिर्डी संस्थांच्या कार्यकारी अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष देऊन रुग्णांचे कमीत कमी हाल त्या ठिकाणी होतील यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहता.